नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीचं अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा <laughs> जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आला आहे आपण